तुला नाही येणार तेव्हा. ते सगळ्याची नावं विचार आजी. वर धारणीला.
काढू नका.
मंदिरमध्ये आज
सावधान स्वातीश्वरं सीदिता बल्लाळो
आपण अखंड ग्रामस्थ, गावकरी, शहरापासून अगदी गावापर्यंत असे जे इथे आला.
बघ.
हा, असं घे.
फोटो काढूया, थांब.
अरे अरे.
हा, जा जा.
जा जा जा, देवाशी जा.
आजी आली. फुलं काढायला गेले होते.
मला घ्या पहिले.
झोपलाय.
आरू.
मला घ्या.
आरू.
मला घ्या.
आरू बाबा, आवाज द्या. आजू बाबा.
घ्या.
ओ आजू बाबा.
मला घ्या.
हा, ते तो वजा घे. मला घ्या. आरू बाबा कुठे आहे? आजू बाबा कुठे आहेत?
नाही आजू बाबा.
मजा येते. आ, जागा झाला.
इकडे ए ए इकडे ते बघ आजू बाबा. ए, या या.
जा.
या आजू बाबा.
तर आता आई पप्पा देवांकाने आरवला घेऊन गेले आणि आता आम्ही गाडीतून सगळं सामान काढतो आणि मग आपण घरी जाऊया. तिथपर्यंत इथे बघू शकता की सगळेजण ना दसरा आहे आज, तर त्यासाठी ना सगळे दसऱ्याची तयारी करतात. झेंडूची फुलं, भाताची पेंडी, वरीचा वरी, तर असं सगळं जमा करतात. कुरडूची फुलं, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचं जे काही दसऱ्यासाठी लागतं ना जे आपल्याला तोरणासाठी, तर ते सगळे इथे घेत आहेत. तर आता 8:45 वाजलेले आहेत आणि आता आम्ही जस्ट घरी पोचलेलो आहोत. म्हणजे अजून घरी पण नाही गेलो आहे. आता सामान काढून घेऊया पहिलं.
पाठी बाजू
आणि सगळ्यांची दसऱ्याची तयारी चालू आहे. सगळे फुलं, भाताच्या लोंब्या गोळा करतायत.
बाजू
त्यांच्या अंगावरचे फक्त ब्लँकेट घे, बाकी हे सगळं राहू दे इथेच. सो आमचा बेड पोरांचा,
नाही खाली
ते आपल्याला सपोर्ट पाहिजे म्हणून आपण हे केलं. तर जेव्हा आम्ही लहान असायचो ना आणि असं गावाला आलो ना की हे जे काटे आहेत ना ते काटे तोडून त्याच्यामधून जो व्हाईट चीक बाहेर येतो ना, तर असं खेळायचो. खूप मजा यायची तेव्हा. निवडुंग कॅक्टस.
एवढं जाता येईल का आता एका ह्याच्यात?
हां चल ना, दोन दोन तू ह्या दोन ब्ल्यू कलर एक ब्लॅक बॅग लाव ना तुझी पाठीला, आणि ह्या दोन पिशव्या हातात घे, मी एक घे, मी ह्या दोन घेते हातात. कॅमेरा बंद करून टाकते. हां बाकीचं दोन तीन घ्यायला येऊ गाडीत. देवांग नीट हा, हळू. शेंगा,
शेंगा ते मोठेवाली बारीक बारीक.
चवळीच्या शेंगा.
हे घे, ह्याच्यात टाकू अजून ते.
तर देवेंद्र अर्ध सामान ठेवायला गेलेला, तिथं पण मी इथे थांबली होती. मग आम्ही तो आला, मग मी सुद्धा त्याच्यासोबत आले. आणि ते बघू शकता मस्त दसऱ्याची अशी रांगोळी काढली होती आईंनी, मस्त फुलांनी सजवून. आरू तो बघ खातोय, तो बघ, ते देठाचाच हे खाड आहे. काय तुला थंड ना लागत? तर एक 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 सामान सगळं ना तोरण बांधायचं इकडे तयारी करून ठेवली आईंनी. आता भाताच्या लोंब्या, वरीच्या लोंब्या वगैरे आणायला गेलेले आहेत पप्पा. आता कुरडूची फुलं इथे बघू शकता. हे नैवेद्यासाठी ना कुडाच्या पानांची, कुडाच्या झाडाची पानं आणलेली होती, तर देवाला नैवेद्य दही भाताचा दाखवायला सगळं.
लवंडून नको जाऊस.
देवांग त्या साईडला बस, समोर बस.
आजी, मला पण दे, मला पण दे.
हे काय
सगळे कापलेले आजी, सगळे काप.
माझ्याकडं मी नाही ओरडत.
करायचं?
तुला नाही येणार देवांग. ते सगळ्याची नावं विचार आजीला काय काय.
हे काय करायचं?
ते काढू नको देवांग.
ते भात
ते भाताच्या लोंब्या आहेत ह्या.
ती वरी आहे, हे कुरडूचं फुल आहे.
चावला आहे तिला.
वर धारणीला. कुठं बोलताय? दादा.
तर आरव बघितला कसं स्मार्टली एकदम लहान पोरंसुद्धा आपला जीव वाचून उतरतात. तर इथे बघू शकता आता जेवढं जेवढं म्हणजे दसऱ्यासाठी आपण जी तोरणं बनवतो ना, छोटी छोटी दाराला, परत मशीनला, फ्रीजला, असं जे काय ते तिकडे सगळीकडे आईने बांधून घेतलेलं आहे. तर आता आई ना इथे भात आणण्यासाठी गेले होते, म्हणजे जे भाताच्या लोंब्या असतात त्याला जे भात लागलेलं असतं ना, तर ते आणायला. कारण आज तांदळाची जी खीर बनवतात ना, तर त्या खिरीमध्ये हे भात आहेत ना मिक्सरला वाटून त्याचे दाणे टाकायचे असतात, तर त्याच्यासाठी. आणि आता इथे बघू शकता सगळं पूजेचं सामान मांडून ठेवलेलं आहे आणि देवांगाने आजोबा म्हणजेच देवांगाने पप्पा देवपूजा करतायत. तर ऑलमोस्ट त्यांची पूजा झालेली आहे. आणि इथेही रानातली काळ्या वेलीचीच म्हणजे काळ्या नागवेलीची वड्याची पानं बोलतो आम्ही, नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये मी सांगतेच, तर त्याच्या आज वड्या आहेत. आणि आम्ही साईड बाय साईड जेवणाची सुद्धा तयारी करतोय. आणि देवपूजा झाल्याच्या नंतर ना आता इथे गाडीची पूजा करण्यासाठी जात आहेत. तर पहिल्यांदाच आम्ही दसऱ्याला गावाला आहोत आणि या टायमाला आमचे प्रत्येक सण हे बहुतेक गावालाच सेलिब्रेट झालेले आहेत. नाही तर पहिले आम्ही ना फक्त शिमग्याला, गणपतीला आणि आधीमध्ये असं पावसामध्ये वगैरे राऊंड मारायचो. पण आता आई आणि पप्पा म्हणजे आई तर गावालाच राहायच्या, पण पप्पासुद्धा 2 महिन्यांपासून गावाला सेटल झाल्यापासून ना आमचं गावाला जास्त येणं जाणं चालू आहे. कारण 2-3 दिवसाच्या अशा सुट्ट्या आल्या ना लागोपाठ की आम्ही गावाला येतोच इकडे तिकडे जाण्यापेक्षा. आणि घरीसुद्धा मग म्हणजे देवांग आणि आरवलासुद्धा गावची खूप आवड आहे, तर त्याच्यासाठी आमचं गावाला येणं जाणं चालूच असतं.
ए पूजा करायला ये पटकन.
अरे जाऊ नको उन्हातून.
अरे ऊन आताच आहे, तापलं ते स्नॅक येतात बाहेर. जाऊ नको. हे बघ, खाली बघायचा, पायाखाली जायचं नाही.
इकडे गाडीचा. आधी पकडून दे फक्त.
थांब, मेजरमेंट मेजरमेंट मेजर, थांब मेजर.
हे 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 बरोबर ना.
इथं हे कसं झालं? काय काय
बाबू रडू नको, तिकडे व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ मध्ये रडायला लागेल.
रडायचं नसतं, पूजा करतो ना आपण.
व्हिडिओ चालू आहे ना. काय घेऊया अजून, थांब ना.
काय खायचं? एक हात इकडे मारला नाही, इकडे मारला उलटे.
थांब, सोड.
जाऊन दे. हात लागल तुझ्या हातात. फुल पाहिजे, शेंग पाहिजे.
हा हा पप्पा कर, बाप्पा कर.
हा चल आपण दुसरा आणू. हात जोड. तू रडला मग मी घेऊन नाही जाणार तुला, रडू नको.
हा घे. अरे घे घे, जाऊ मध्ये नको. हा घे. खा. कसली शेंग माहिती आहे? कसली?
फुलाची झाडाची
ही काकडी ही करायची ना.
शेंगा
चवळीची.
चवळी.
तर आता दसऱ्याला ना गावामध्ये हे लोक आता गावच्या मंदिरात आलेले आहेत, आमचं जिथे ग्रामदैवत आहे ना तिथे. तर आता दसऱ्याच्या निमित्ताने ना सीमा उल्लंघन असतं ना गावाला, तर त्या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. तर आमच्या गावची कशी सीमा उल्लंघनाची प्रथा आहे ते आता तुम्हाला बघायला भेटेल आणि आम्ही सुद्धा पहिल्यांदाच बघणार आहोत. तर हे बघू शकता आमचं नवीन घडवलेलं ग्रामदैवत आहे आणि सगळे देव नवीन हे केलेले आहेत. तर खूप छान वाटतं मंदिर आता बघायला.
आपण बरोबर केला ना, बरोबर केला ना.
आता 3000 लग्नाची एक लग्नाची एक.
असं पण आहे, मग आम्ही आज खुर्चीकडे फिरवतो मग.
नाही नाही, जेवढा आरोप सोडून ढोलक्या लावायच्या शब्दामुळे ढोलकी लागत नव्हती, तेवढे मी वाजवायचो.
ग्रामस्थांनी एक नवरात्र उत्सवाचा अट्टास मांडला होता आणि तो 9-10 दिवस एक चांगला आगळा वेगळा आनंद लुटला आणि त्याचा सेवक म्हणून आज दसरा पूर्ण राहिलेला आनंद आज आपल्या त्या दसऱ्याच्या निमित्ताने सर्व ग्रामस्थांना, भाविक भक्तांना लुटायचा आहे. तर आपण आता भगवंताच्या दारामध्ये एक लग्न सोहळा होणार आहे. हा पारंपरिक या गोष्टी पद्धतीने होईत आले, आपल्या सर्वांना कल्पना आहे आणि तो कार्यक्रम आता आपल्याला करायचा आहे. त्या निमित्ताने जे लांब असतील ते असू देत, परंतु आजूबाजूला ज्यांची इच्छा असेल अशा लोकांनी या भगवंताच्या कार्यक्रमाला उपस्थित राहाल अशी पुन्हा सर्वांना मंडळाच्या वतीने एकदा विनंती करतो. आम्ही कमी कमी एक 5-7 मिनिटं वाट पाहत आहोत, तोपर्यंत विधी चालू आहे. धन्यवाद.
यजामहे सुगन्धिं च पुष्टिवर्धनम्। ओम परब्रह्माय नमः। हरिद्रं कुङ्कुम सौभाग्यदायिनि परब्रह्माय नमः। अक्षदा अलङ्कारं प्राप्त देवं समागमे। ओम सुचरिताय नमः। परब्रह्माय नमः। ओम नमो नमः परब्रह्माय नमः। भोगीफलाय नमः। हरिद्रं कुङ्कुम हे बघ इथं गंध आहे. ओम श्री गंधनं चंदनं धूपं दीपं समर्पयामि. ओम रुद्राय मदित्यात्मा सदाशिवं भगवतु शिव भवतु. ओम हर ओम नमो नमः. यजामहे सुगंधी च पुष्टिवर्धनं पवित्राय नमः. ओम श्री वारुण केशवाय नारायण नमस्ते. हर ओम नमो नमः. अवतार संसार सार्वजनिकेन्द्रहारं सदा वसंत हृदयारविंद. ओम भवानी सहित नमामि. गुणातीतकान्तं परब्रह्म शान्तं. नमस्कार करा. अक्षदा अलंकारं प्राप्त देवं समागे. ओम श्री नमस्कारं करोलिया. हर ओम नमो नमः. परब्रह्माय नमः. कर्पूरगौरं करुणावतार संसार सारभुजगेन्द्रहारं सदा वसंत हृदयारविंद. ओम भवानी सहित नमामि. गुणातीतकान्तं परब्रह्म शान्तं परम ज्योतिर्लिंगं भजे पांडुरंगं. हर ओम नमो नमः. सावधान.
श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सीदिता वल्लालो मुरुडं विनायकमहं चिंतामणि ते वरं लेण्याद्रि गिरिजार्चनं सुरवरं विघ्नेहरा ओजरा ग्रावोरा जनस्वस्तितो गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगलम सावधान.
निची ताकरी सगुणवरा नृपवरा कौना शिम्या देते आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समान भूमने रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसने हे कुर्या सदा मंगल शुभमंगल सावधान.
जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मा जय देव जय देव रत्नाकर राजधानी मागे मागे मोरेश्वर वरद तुगार कोटे पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर शंभोजी हर हर महादेव.
ग्रामदेवता श्री भैरी जोगेश्वरी सुकाई मानाई कलमजाई बापदेव संन्यासी महाराज आणि रखवालदार.
त्याचप्रमाणे या गावचं एक मूळ स्थान शिवशंभो महादेव आणि श्री हनुमंतराया यांच्या चरणी नतमस्तक होतो. आज आपण सालाबादप्रमाणे 10 दिवस गेले जे जागरण करतो, त्यानंतर इथं एक विचारांचं सोनं लुटायचं असतं आणि एक देवाचा विवाह होतो. तर आपण अखंड ग्रामस्थ, गावकरी, शहरापासून अगदी गावापर्यंत असे जे इथे आला, वेळोवेळी कार्यक्रमाचा आनंद घेतला, कार्यक्रमाचा उत्साह वाढवला, त्याबद्दल श्री भैरवयोगेश्वरी मंदिर.
बघू दाखव.
हे घे, हे घेतला, घे तो. हा, तो धरून ठेव.
चल बाहेर, तिकडे चल आता, ती घरी घेऊन जायची. इकडे इकडे इकडे, तिकडे अजून एक घे. इथे इथे, हो हो, ठेव इथे. ठेव इथे, ठेव असं ठेव, पडशील तू, वरती चढायचं नाही. ये. तू नाही हात पोचणार, ठेव असं,
तिकडून जायचं.
फक्त असं असं ठेव.
तिकडून ये, पाठीमागून आता तिकडून येतो.
असं चल, असं चल. बस आता बाहेर चल आता. आता घरी घेऊन जायचं. थांब, आपण जाऊ पाठवून.
हा, इथे ठेव आणि इकडे इकडे
हो, इथे झालं का ठेवणार सगळे? उचलू
झालं, बोल. मला सोना घेऊ द्या, तुम्हाला चांदी घेऊ.
काढून घेऊ द्या.
इकडे.
इथे झालं करू द्या.
झालं.
अरे अरे अरे, चंट्या चंट्या.
काय
इथे ठेव.
तर असं आमच्याकडचं सीमा उल्लंघन केलं जातं, लग्न लावलं जातं. तर मी सुद्धा हे पहिल्यांदाच बघितलं होतं आणि देवेंद्रने सुद्धा. तर इथे मग दुपारी ते लोक आल्याच्या नंतर ना आम्ही रात्रभराचा आमचा प्रवास होता, त्याच्यामुळे मग दुपारी थोडासा आराम केला. आणि आता इथे संध्याकाळी बघू शकता आईनी आपट्याची पप्पांनी फांदी कापून आणून इथे ठेवलेली आहे. आणि आता तर संध्याकाळी मग त्याची आपण पूजा करणार.
बाबू, आमचे बाबू, तुमचा बाबू झोपायला जो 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 आहे बघा. उई उई.
तू घसका देऊ नको, ते हे होईल उलटा.
थांब, मी देतो ना.
रशी धरू नको तर उलटल असा ढकल.
रशी नको धरू.
हा असं ढकल. हे इथं धर नाही तर इथं.
अरे
इकडं ह्याला इकडं वर.
हा बघ, हा बघ इथं. हा त्या लाकडाला हे.
झिंक चिकन झिंक चिकन झिंक चिकन झिंक.
अरे तो झोपून झोका घेत होता. हा आरव.
अरे
तर आता सोनं लुटायची वेळ झालेली आहे.
वेळ झालेली आहे, आता आपण सोनं लुटायचं.
सोनं लुटायचं.
शुभ दसरा. ये ढिंक चिकन झिंक चिकन झिंक चिकन.
आरव
अरे हाय का ये ढिंक चिकन झिंक चिकन झिंक.
त्याला एकट्याला बसव, बघू बसतो का.
पाठी गेला. सोड.
तसाच मला घ्यायचं हात घातला, हात घातल्याबरोबर
अरे गिदी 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 बू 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 टाटा टाटा
टाटा करतोय.
टाटा टाटा बूम बूम.
उलटी घातली, उलटी घातली.
थांब थांब. कोयती कुठे आहे? ही काय?
बघ असं मध्ये नाही जायचं,
आता येतो.
नीट वाजव घंटी. हा चला.
गोविंदा.
कोयती घेऊन
पूजा करतोय. ही दगडी कुठे आणली?
बस थांब आता.
बघ इकडे बघ, पूजा कशी करतात ती बघायची.
बघ आता काय
फुल ठेव.
मी पण
ये.
दे इकडं घंटी, इकडं आण.
घंटी बाबांकडे.
घंटे दे इकडे.
हळद कुंकू लावायला.
हळद पहिली, हळद लाव. हात बाजूला बघ, घाई कर.
टाक असं.
टाक.
कुठे ठेवू?
ठेव इथे.
ठेव असं.
ठेव आता.
हा
आरत कर, आरत कर,
अरे पडला तो.
हा, असू दे.
आरत कर.
पडू दे.
उलटी करतोयस.
हा, असा इकडं कर आधी, ह्याच्याकडं देवाकडं कर. हा, आणि सोन्याला पण ते वाजव, मी आज फिरवतो इकडं.
हा.
हा,
हर हर महादेव.
महादेव.
कोयती कुठे आणली ती कुठे? जरा मारा घाव. ये याच्यात ठेवा.
नाही
बैरी जोगेश्वरी चांग भलं.
चांग भलं.
थांब, पैसे घेतो. हा, असं घे. चला थांब.
फोटो काढूया, थांब.
तिकडून काढ फोटो.
या.
हा जा तिकडून आई फोटो काढेल, मी काढेल.
ए इकडे बघ, थांब इथेच.
दादा.
अरे अरे,
जमा.
हा जा जा.
जा जा आता देवाशी जा.
थांब थांब थांब.
देवाजवळ ठेव, देवाला व्हायचा.
हा.
हे ठेव देवा.
नमस्कार करायचा आता. आधी आधी नमस्कार कर.
तो तिथे ठेव बाप्पा. बाप्पाची जागा तिथे ठेव.
अजून कसं ठेवू?
हा हा
हा आजीकडे दे.
तसाच ठेव.
ते आता खा.
हा, आता तोड आणि प्रत्येक देवाला घाल.
एक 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 सोना घे, एक एक, आणि देवाला घालायचे समोर.
ये.
हे बाजूला ठेव ना आता, इकडे ठेव.
हे
ये ये.
देवाला सोना वाहतो, चांग भले बोल,
म्हण देवाला सोना, कुलस्वामीने सोना होतोय चांग भलं.
चांग भले.
देवांग उजव्या हाताने.
Devang बोल.
देवाला सोनं होतोय चांग भलं.
चांग भलं. आता गणपतीला.
देवाला सोनं होतोय.
चांग भलं.
आता गणपतीला.
तिथं एक आतमध्ये गणपती आहे, त्याला पहिला. हा, पुढं तिकडं.
त्या गणपतीला. या इथं.
तिकडं ते गणपती बाप्पा. आता इकडं कृष्णाला नंतर.
असं गावाला हे पण मला कसलं माहिती नाही कसलं असतं.
नंतर थांब, अजून द्यायचं सगळ्यांना.
जे
मग
पप्पांना विचार ना.
आपण अगं जे आपण घट लावतो ना, ते हे घ्यायचं असतं आपल्या सोन्याच्या पानामधून द्यायचं असतं.
नंतर आधी आम्हाला देवाला घालून त्याशिवाय. चल.
थांब.
शुभ दसरा. आणि आरवला त्यातलं तो डायरेक्ट तुझ्या हातात आहे.
हातातलं सोडायचं.
तर असा हा दसऱ्याचा व्लॉग होता आणि नवीन काहीतरी बघायला भेटलं, नवीन काहीतरी शिकायला भेटलं.
लाव.
तर हा व्लॉग आता आपण इथेच एंड करूया. भेटूया मग नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, take care.